नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कोणती पदं आहेत, किती जागा आहेत, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला B M C E book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि B M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी या चार विषयांची माहिती सिलेबसनुसार दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे कार्यालय, जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीस. त्याच्या खाली आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अ राजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे दोन पदं आहेत. एक आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ आणि दुसरं आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. ज्याच्यामध्ये जागा पहा, तर सुरुवातीला वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकच्या जागा आहेत, एकूण सदतीस जागा आहेत. इथं दिलेले आहे पहा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकच्या एकूण किती जागा आहेत, तर एकूण सदतीस जागा आहेत. त्याच्यामध्ये आरक्षणानुसार सांगायचं झालं तर सर्वसाधारण म्हणजे ओपनसाठी ज्या जागा आहेत त्या आहेत पंधरा जागा. त्याच्यानंतर महिलांसाठी ज्या जागा आहेत त्या अकरा आहेत. त्याच्यानंतर माजी सैनिक पंधरा टक्के सहा जागा आहेत. पदवीधर पदवीधारक अंशकालीन तीन जागा आहेत. प्रकल्पग्रस्त एक जागा आहे. खेळाडू पाच टक्के एक जागा आहे. अशा पद्धतीनं आहे. आणि अनुसूचित जमा अनुसूचित जातीसाठी अनुसूचित जातीसाठी पाच जागा आहेत. अनुसूचित जाती म्हणजे आता सर्वांना माहिती आहे. अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहेत. विजा असाठी एक जागा आहे. भज बसाठी एक जागा आहे. भज कसाठी दोन जागा आहेत. भज डसाठी एकही जागा नाही. विके विशेष मागास प्रवर्गासाठी एक जागा आहे. इतर मागास वर्गासाठी सहा जागा आहेत. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग म्हणजेच एस सी बी सीसाठी चार जागा आहेत. ई डब्ल्यू एससाठी चार जागा आहेत. एकूण आरक्षित पदे सव्वीस आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी अठरा आहेत. तर अशा पद्धतीनं ही वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकच्या जागा आहेत. आता आपण विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ यासाठी किती जागा आहेत पहा गट ब चे. तर यासाठी न एकूण एकोणीस जागा आहेत. त्या एकोणीस जागामध्ये अनुसूचित जातीसाठी एक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे, विजा असाठी एक आहे, भज बसाठी एक आहे, भज कसाठी एक आहे, भज डसाठी एकही जागा नाही. विशेष मागास प्रवर्गासाठी पण शून्य जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी चार जागा आहेत. एस सी बी सीसाठी दोन जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटकासाठी दोन जागा आहेत. एकूण आणि रिझर्वेशन म्हणजे एकूण रिझर्वेशनला तेरा आणि ओपनला सहा जागा अशी एकोणीस जागांची ही जाहिरात आहे. आता अर्ज कधीपासून भरायचे आहेत? तर अर्ज म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस आणि परीक्षा कधी होणार, हॉल तिकीट कधी येणार ते नंतर वेबसाईटवर सांगितलं जाईल. अजून याची डिटेल जाहिरात प्रसिद्ध झाली नाही. डिटेल जाहिरात तुम्हाला V A J academy हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर डिटेल्समधली जाहिरात मिळून जाईल आणि ही सुद्धा P D F V A J अकॅडमीच्या Telegram चॅनलवर दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.